नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बळीराम बदर, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण हिवाळी भुईमूग लागवडविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, हिवाळी भुईमूग लागवड करण्यासाठी आपल्याला एकरी किती बियाणे लागतात, याची बीज प्रक्रिया कशी करायची, खत व्यवस्थापन कसं करायचं, तणनाशक व्यवस्थापन कसं करायचं, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून त्यासमोरील बेल चिन्हावरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून काय होईल मित्रांनो की आम्ही जे पण नवनवीन व्हिडिओ बनवतो ते तुमच्यापर्यंत तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, चला आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हिवाळी भुईमूग लागवड करण्यासाठी तुम्हाला 40 किलो बियाणं घ्यायचं आहेत आणि हे 40 किलो बियाणं घेऊन तुम्हाला याची व्यवस्थित बीज प्रक्रिया करून घ्यायची आहेत. बीज प्रक्रिया करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे इमिडाक्लोप्रिड हे तुम्हाला जवळपास 250 ml घेऊन याची व्यवस्थितपणे बीज प्रक्रिया करून घ्यायची आहेत आणि नंतर तुम्हाला पेरणी करायची आहेत. बीज प्रक्रिया केल्याने काय होईल मित्रांनो की आपले जे पीक आहेत या पिकाला वाळवी लागणार नाहीत, आपले जे झाडं आहेत हे झाडाला म्हणजे झाडं मारणार नाहीत, त्यासाठी आपल्याला ही बीज प्रक्रिया करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला खत नियोजन कसं करता येत, तर मित्रांनो एका एकरासाठी आपल्याला जवळपास 150 किलो सिंगल सुपर फॉस्फेटचा डोस द्यायचा आहे. म्हणजे जवळपास एका एकरासाठी 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेटचा आपल्याला यासाठी डोस द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 15 ते 20 दिवसांनी मित्रांनो आपल्याला याच्यावर कीड रोग व्यवस्थापनासाठी आपल्याला याच्यावर फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपल्या भुईमुगात लागवड करून 20 दिवस होईल तेव्हा आपला भुईमुग जवळपास तुम्ही इथं बघतायत हा जवळपास 25 दिवसाचा भुईमुग आहे मित्रांनो. असं एवढा तुमचा भुईमुग आहे. तर मित्रांनो, असा या अवस्थेमध्ये भुईमुग आल्यानंतर तर मित्रांनो याच्यावर मावा, तुडतुडे आणि पाने खाणाऱ्या अळ्याचा प्रादुर्भाव आपल्याला इथं दिसून येतो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावर कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे. त्यासाठी मित्रांनो आपण यासाठी उलाला नावाचं एक औषध आहे किंवा पनामा म्हणून पण एक औषध आहे, या औषधाचा तुम्ही याची फवारणी करू शकतात. तर मित्रांनो, भुईमुगामध्ये तण व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला एकरी इमॅजिथायपर ही आपल्याला एकरी 250 mlची एका एकरामध्ये फवारणी करून आपल्याला तणावर नियंत्रण करता येतील. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की 40 दिवसांनी आपल्याला हे जे आपण बघतोय की हा जो प्लॉट आहे हा प्लॉटचे जे दोन ओळीचं अंतर आहे ते 18 इंच अंतर आहेत. ह्या 18 इंच अंतर आहेत या जे म्हणजे आपण जे फट्टे आहेत या फट्टीमध्ये आपल्याला मित्रांनो कोळपणी करायची आहेत. कोळपणी कोळपणी करून आपल्याला याला व्यवस्थित भर देऊन घ्यायचे आहेत. भर दिल्यानंतर काय मित्रांनो की आपली जी जमीन आहे भुसभुशीत होईल. भुसभुशीत जमीन झाल्यानंतर याला ज्या आऱ्या लागतात या आऱ्या जमिनीच्या आत जाऊन, म्हणजे या जमिनीच्या आत जाऊन या आऱ्या तिथं त्या आऱ्याला शेंगा लागतील. तर कोळपणी करून भर दिल्यानंतर मित्रांनो यात काय होतं की आपल्याला उत्पादन जादा भेटतात. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बुरशीसाठी एक फवारणी करावं लागेल मित्रांनो. तर बुरशीच्या फवारणीसाठी मित्रांनो तुम्ही काय सर्वसाधारण फवारणी करायची आहेत. आपण M45 किंवा जे 22 टीनचं आहेत, 22 टीन याची आपण फवारणी करू शकतात मित्रांनो, कारण की जादा खर्चात जायची गरज नाही. याची फवारणी करून मित्रांनो तुम्ही M45 आणि 22 टीन यापैकी कुठलीही एक फवारणी करून मित्रांनो तुम्ही बुरशीवर नियंत्रण करू शकता. तर मित्रांनो हिवाळ्यामध्ये भुईमुगाला खूप मागणी असते, त्यामुळे मित्रांनो शेतकऱ्याला याचा चांगला भाव मिळतो. याचं जे एकरी उत्पादन आहे मित्रांनो हे 10 ते 12 क्विंटल एकरी उत्पादन एका एकरापासून आपल्याला 10 ते 12 क्विंटल हे उत्पादन मिळते. तर मित्रांनो याचा भाव जवळपास 4 ते 5 हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटल हा शेतकऱ्याला भेटतोय. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.